राज्यातील महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे सुरक्षितेसाठी आणि न्यायासाठी जालन्यात मूक निदर्शने करण्यात आली जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वती वतीने जालना शहरातील गांधी चमन येथे सरकारचा निषेधात मूक निदर्शने करण्यात आली महिला सुरक्षितेच्या दृष्टीने सरकारला जागे करण्यासाठी मूक निदर्शनाचं आयोजन करण्यात आले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा अलका लांबा यांच्या आदेशाने जालन्यात मुख निदर्शने करण्यात आली राज्यात वाढत असलेले अत्याचार होत असल्याने महिला सुरक्षित नाही आहे राज्य सरकार महिला व मुलीविषयी निष्काळजीपणा करीत असल्याचा आरोप देखील महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी केला आहे तसेच महिलावर होणारे सामूहिक अत्याचार खून मारहाण थांबले पाहिजे अशी मागणी देखील नंदा पवार यांनी केली महिला गारखंड पडलेलं सरकार आहे त्याला जाग करण्याचा आज महिला काँग्रेसच्या वतीने एक मुकमोर्चा ठेवण्यात आला आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संध्याकाळी सव्वा नाखे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे मुखमोर्चा ठेवण्यात आलेला आहे वाढत्या महिन्यावर चांगली अत्याचार ठाण्यामध्ये आपण बघत आह की एका शाळेमध्ये शहापूरमध्ये ज्या विद्यार्थी एकशे वीस विद्यार्थिनीला जी मासिक धर्म असतो त्या धर्माविषयी त्यांच्याशी जे त्यांच्या भावनेशी जे खेळण्यात आलं एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलींना नॅपकिन ताळ उपलब्ध नाही होत आणि तिथं पाणी नसतं त्या शौचालयामध्ये आणि ती एका मुलीला जी मासिक धर्म आला होता ती शौचालयामध्ये गेली असता तिथं पाणी नसल्यामुळं त्या हो मुली कोण चुकून ते डाग रक्तिन पुसले गेले आणि ते त्यांच्या बघितलं अध्यक्षांनी बघितलं आणि त्या एकशे वीस मुलीला लाईनिंग उभा करून त्यांची तपासणी केली म्हणजे ही सरकार स्त्रियाविषयी आणि लहान मुली मुलीविषयी किती निष्काळजीपणा करतील नेहमी ठराव पात्र करतील मंजूर करतात पण महिलाविषयी कोणी ठराव घेत नाही की महिलांच्या सुरक्षेचेचं काय आपण बसता आणि मंठामध्ये एका मुलीनी स परिवाराला कंटाळून अक्षरशः हुंड्यासाठी तिला शारीरिक आणि मानसिक त्रास झाला तिला अक्षरशः त्यांच्या कन त्रासाला कंटाळून फाशी घ्यावं लागली हे कुठेतरी थांबलं पाहिजे वारंवार महिलावर बलात्कार होतात अत्याचार होतात त्यांना मारहाण होती त्यांचं घर रस्त्या खून होतो त्यांच्यावर थॉमोट बलात्कार कुठ तरी थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही काँग्रेसच्या वतीने हे मुख मोर्चा इथं केलेला आहे मी के के ले ले। आ, नंदा पवार काँग्रेस महिला जिल्हा